राम राम दाक्षम राम आत्मादिराम. अखिल विश्वाचं निरीक्षण या कैलासावरून मी करतोय खरा. सर्व शिवभक्त आणि शिवभक्तगणांच्या मुखावटे निघणारा तो षडाक्षरी मंत्र आणि त्याच षडाक्षरी मंत्राचा जप अखिल विश्वाच्या ठाई या शिवाचा चाललाय. ओम नम शिवाय, हरी ओम नम शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप ऐकल्यानंतर मन समाधानी बनू लागलं. कोणा भक्ती महिमा, आता भक्ती महिमा पाहिल्यानंतर मन हर्षपर्यंत बनू लागलं. या विश्वाच्या ठाई जे माझे भक्त निर्माण झाले त्या माझ्या प्रत्येक भक्ताला या शिवशंभूचा मंगलमय आशीर्वाद. इष्ट काम सिद्धिरस्तु, सर्व मनोरथा सफला संतु. मंगलमय आशीर्वाद. देवाधीन भक्त आणि भक्ताधीन देव हे नातं या विश्वाच्या ठाई चिरकाल राहू म्हणून आटोकाट प्रयत्न या विश्वाच्या ठाई साऱ्या देवदेवता करतायत. विश्वाच्या ठाई जर का अहंकार निर्माण झाला तर त्या अहंकाराचं निर्मूलन करावं आणि केवळ या विश्वाच्या ठाई अधर्म जर का फैलावत असेल तर धर्मासाठी किंवा देवतत्वानं वेळोवेळी पदोपदी अवतार कार्य करावं आणि धर्मासाठी झटावं. या विश्वात सुतेज का असेल तर तो धर्म होय. प्रत्येक माणसाचा जन्म अज्ञानरूपी अंधकारातून होत असतो. तो जर का सद्गतीनं प्राप्त करायचा असेल तर जीवनात भक्ती मार्ग होय. आणि या विश्वाच्या ठाई जर भक्तीनं आपलं विश्व जिंकलं तो या विश्वाच्या ठाई नावलौकिकाला पात्र ठरला आणि म्हणूनच या विश्वासाठी.